महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं आहे की ए आणि बी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पवार म्हणाले की ही प्रक्रिया सोमवारपासून सुरू झाली असून नगरपालिकांसाठी आणि पंचायतांसाठी सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. त्यांनी पुढे सांगितलं की शासकीय अधिकारी सध्या आपल्या आपल्या कामात पूर्णपणे व्यस्त आहेत, कारण सर्वांना हे फॉर्म कलेक्टर कार्यालयात जमा करायचे आहेत. शासकीय अधिकारी आपल्या कामात व्यस्त आहेत. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून ती सतरा तारखेपर्यंत सुरू राहील. सर्व अधिकारी आपल्या कामात गुंतलेले आहेत, कारण हे फॉर्म कलेक्टरकडे सुपूर्द करायचे आहे.
त्यांचे सहकारी पदाधिकारी सगळे सगळे आपल्या कामात व्यस्त आहेत, कारण सोमवारपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. सतरा तारखेपर्यंतच नगरपालिका, नगरपंचायती याचे फॉर्म भरण्याचं काम चाललंय. त्याच्यामुळे प्रत्येक जणच आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे, कारण ते सगळ्या गोष्टी A B form, ते त्याच्या सह्या ज्या असतात त्या कलेक्टरला कळवायच्या असतात, या सगळ्या गोष्टी करतात.